पण मुलगा इथे आल्यानंतर बायको आणि मुलाच्या बरोबर तुम्ही स्वयंपाकघरात जाता का तुम्ही फक्त छान आस्वाद घेता? त्यांची काही मदत असते तुम्हाला?
भ्रम आहे. मला स्वयंपाकाच्या बाहेर ठेवलेला असतो यांनी,
खाण्याची मदत करतात.
ते खाण्याची मदत करू नये म्हणून बाहेर काढलेला असतो.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कलर्स मराठीवर अशोक मामा ही नवी कोरी मालिका आपल्या भेटीला आलेली आहे आणि त्या निमित्ताने माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके ज्येष्ठ अभिनेते आणि महाराष्ट्र भूषण अशोक सराफ आणि त्यांची पत्नी निवेदिताताई सराफ. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. मस्त.
कसला बस.
खूप खूप अभिनंदन सर. इतक्या वर्षानंतर मालिकेच्या निमित्ताने आम्हाला तुम्हाला पाहायला मिळत आहे आणि आज पहिला एपिसोड बघितला, फार छान वाटलं. आणि डायलॉग्स म्हणा किंवा तुमच्या अभिनेत्याला तर तोडच नाही, पण इतकं छान वाटत होतं बघताना. मला सगळ्यात आधी ताईंकडून ऐकायचं आहे, पहिला एपिसोड बघितल्यानंतर कसं वाटलंय?
नाही, मला खूप सॅटिस्फॅक्शन मिळालं. म्हणजे जी काही मेहनत केली गेले काही महिने आम्ही या मालिकेच्या पाठीमागे करतो, त्याचं चीज झाल्यासारखं वाटलं. आणि याच्यात खूप लोकांचे एफर्ट्स आहेत. तर टीमवर्क आहे बऱ्यापैकी, खूप मोठं टीमवर्क असतं, माहितीच आहे तुला. त्यामुळे सगळ्या टीमची मी खूप आभारी आहे.
सर, तुम्ही मध्यंतरी एका कार्यक्रमादरम्यान असं म्हणाला होतात की मला आवडेल किंवा माझ्या आता वयाला शोभेल असा रोल जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत मी ती भूमिका स्वीकारणार नाही. आणि मला असं वाटतं की त्यानंतर नवरा माझा नवसाचा येऊन गेला चित्रपट आणि आता ही भूमिका आली आहे. एक काय साधारण विचार होता ही भूमिका करण्यामागे?
नवरा माझा नवसाचा एका असतो, यंग असतं तरी चाललं असतं, त्यासाठी माझ्या वयाची गरज नव्हती, पण इथं मात्र होती. या वयाचं आहे त्या वयाचंच घ्यायला पाहिजे, कारण आता काय करायचं असेल तर आता काहीतरी वेगळं करायला पाहिजे. मग या वयातच मी आता करू शकतो, कारण तरुणपणामध्ये कॉमेडी केली तर सगळी, जेव्हा यंग होतो तर सगळी कॉमेडी केली. ती कॉमेडी आता मी केलेली बरी दिसणार नाही, किंवा आजची माझ्या स्टाईलची कॉमेडी कोणी लिहिणार नाही, मी ज्याला मला योग्य अशी कॉमेडी कोणी लिहिणार नाही. आणि त्यापेक्षा आपण वेगळा ट्रॅक केलेला बरं, म्हणून मग वेगळं काहीतरी करायचं म्हणून चाललंय काम, आणि काय नाही.
सर, तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही तुमच्या शैलीमध्ये ज्यावेळेस एखादा विनोदी वाक्य घेता, एखादा विनोदी डायलॉग घेता ना, आपोआप आमच्या चेहऱ्यावरती हसू येतं. त्याच्यामुळे खरंच त्याच्यासाठी वेगळं कोणी मेहनत घेऊन लिहिण्याची किंवा तुम्हाला त्यासाठी वेगळं करायची काहीच गरज नाही आहे. ते तुमच्या अभिनयाचं खरं तर म्हणजे खरंच ते त्या उंचीवरती तुम्ही नेऊन ठेवलं आहे. बरं, यामध्ये तुम्ही बायकोचा 60वा वाढदिवस साजरा करताय, त्यासाठी सगळी तयारी चालू आहे. मला सांगा, ताईंसाठी असं कधी त्यांच्या वाढदिवसाला सरप्राईज प्लॅन केलं तुम्ही?
अरे, माझा 50वा वाढदिवस ह्यांनी आणि अनिकेतनी मिळून केला होता ना सरप्राईज बर्थडे पार्टी. मला खरंच माहिती नव्हतं, दोघांनी मिळून केली होती, मला छान दिली होती.
काय आम्ही नेहमीच असतो तयार. मॅडम टाईमावर सापडल्या पाहिजे. मॅडम कुठेतरी शूटिंग करत असतात. मग माझं असं आहे, मी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी अगदी समजून मुद्दाम काम करतो. आपल्या वाढदिवशी आपण काम करायला पाहिजे.
म्हणजे वर्षभर काम करतो आपण.
त्यामुळे काय होतं, ते आपण मला वाटतं तसंच करतो, ते तर सापडत नाहीत.
तुमचा मुलगा इतका उत्तम शेफ आहे, ताई सुद्धा खूप छान वेगवेगळे पदार्थ बनवतात, त्यांचे यूट्यूब ब्लॉग्स आम्ही बघतो, त्याही सुगरण आहेत. पण मुलगा इथे आल्यानंतर बायको आणि मुलाच्या बरोबर तुम्ही स्वयंपाकघरात जाता का तुम्ही फक्त छान आस्वाद घेता? त्यांची काही मदत असते तुम्हाला?
भ्रम आहे. मला स्वयंपाकाच्या बाहेर ठेवलेला असतो यांनी,
खाण्याची मदत करतात.
ते खाण्याची मदत करू नये म्हणून बाहेर काढलेला असतो.
मालिकेतला तुमचा एक डायलॉग आहे आणि मला वाटतं की तो ना खूप गाजणार, की शिस्त म्हणजे शिस्त. साधारण सर घरी कसे असतात, म्हणजे इतके जास्त स्ट्रिक्ट असतात ते का ते असे फ्लेक्झिबल असतात?
नाही तसे ते म्हणजे
मी माझ्या कामाच्या बाबतीत शिस्तीत आहे, हे जे माझं काम आहे, पण इतर बाबतीत मी तेवढा शिस्तीचा नाही आहे. मी थोडा बेशिस्त आहे म्हणून. अर्थात सगळेच जण तसे असतात, पण काही काही जण हे कामाच्या बाबतीत नसतात कधी. तिकडे मी मात्र शिस्तीच आहे.
एखादी अशी खास आठवण किंवा असा एखादा किस्सा आहे का की वेळेच्या बाबतीमधला तो आहे, जसं ह्याच्यामध्ये की 5 मिनिटं 7 मिनिटं जी वेळ सतत बघितली जाते?
नाही, नाही, त्याला कुठेही जायचं असलं ना, म्हणजे समजा फ्लाईट आमची असेल संध्याकाळी 5 वाजताची, तर तो सकाळी 5 वाजल्यापासून मला सांगेल संध्याकाळी 5ची फ्लाईट आहे, संध्याकाळी 5ची फ्लाईट आहे.
म्हणजे कळलं ना शिस्त कोणाला आहे. काय असतं, मी सुद्धा मी माझ्या ह्याच्या दिवस आज सुद्धा सगळे ह्याच्या अगोदर 7:30ला मी हजर होतो.
तुम्ही सगळ्यात आधी हजर होता.
काय कळलं का?
हो, कळलं कळलं.
हां,
पहिला एपिसोड पाहून आम्हालाही खरंच खूप छान वाटलं. आणि जसं तुम्ही आत्ता म्हणालात की तुम्ही खरं तर असे नाही आहात, आणि मला वाटते कोणत्याही कलाकारासाठी हे सगळ्यात जास्त चॅलेंजिंग असतं की आपण जे नसतो ते आपल्याला दाखवायचं असतं.
तोच अभिनय म्हणतात ना, ऍक्टिंग.
खरंय. पण तरीही कुठेतरी नाण्याला जसं म्हणतो की दोन बाजू असतात, त्यातली एक बाजू अशी एखादी असते की काहीतरी थोडंसं साम्य असतं. हे अशोक मामा आणि हे ashok saraf यांच्यामध्ये काय साम्य आहे?
काय साम्य असं काही नाही आहे. अर्थात ती कॅरेक्टर म्हणून आहे, एक कॅरेक्टर आहे, एक स्ट्रिक्ट जो तत्वनिष्ठ माणूस जो आहे आयुष्यात फक्त एकच त्याने धरलेलं आहे की शिस्त म्हणजे शिस्त, कडक शिस्त. ती अमुक एक गोष्ट अशी म्हणजे अशीच व्हायला पाहिजे, त्यामुळे तुमचाच फायदा आणि बाकीच्या लोकांचा पण फायदा आहे. हे अंगी बाणून घेतलं असा कडक स्वभावाचा माणूस, पण त्याच्यासुद्धा स्वभावाला एक वेगळे पैलू आहेत आणि ते सगळे वेगळे पैलू त्याच्या प्रत्येक, त्याला भेटणाऱ्या प्रत्येक माणसाबरोबर दिसतात. हीच या कॅरेक्टरची जास्ती मजा आहे.
आणि आता ताई तुमची सुद्धा नवी मालिका सुरू होते, त्याच्यामुळे आता सरही बिझी असणार आहे, तुम्ही बिझी असणार आहात. साधारण म्हणजे इतकी वर्ष खरं तर तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आहात म्हटल्यावर वेळेचं नियोजन हे खरं तर तुमच्याकडून शिकण्यासारखं आहे. पण तरीसुद्धा एक प्रेक्षकांना उत्सुकता असते की हे सगळं कसं मॅनेज करत असतील, म्हणजे घरामध्ये एकमेकांना वेळ देणं किंवा फॅमिलीला वेळ देणं, मित्रमैत्रिणींबरोबर, तर हे सगळं तुम्ही कसं मॅनेज करताय? इतक्या वर्षात कसं मॅनेज केलं?
आता काय झालं, आमचा मुलगा तिकडे सेटल झालेला, आता म्हणजे फॅमिलीमध्ये काय झालं, आम्ही दोघेच.
आम्ही दोघी आणि आमचा सनी,
सनी त्याला वेळ देता येत नाही.
आमचा सनी, त्याला वेळ देता येत नाही, ह्याबद्दल वाईट वाटतं जरा कधी कधी, तो वाट बघत असतो घरी.
बरं, मी जसं सुरुवातीला म्हटलं, तुमचा जो डायलॉग आहे की शिस्त म्हणजे शिस्त, मी तुम्हाला वाटलं की मी 5च मिनटं वेळ घेईन तुमचा. सो 5 मिनटं, पण एक शेवटचा प्रश्न जाता जाता, यामध्ये सगळेजण तुम्हाला अशोक मामा अशोक मामा म्हणतात आणि तुम्ही म्हणतात की मी तुमचा मामा नाही, माझ्याबरोबर तुम्ही नातं जोडू नका. पण आज अख्ख्या इंडस्ट्रीमधले तुमचे सगळे लाडके कलाकार मित्रमैत्रिणी तुम्हाला जेव्हा प्रेमाने अशोक मामा म्हणतात त्यावेळेस तुमची काय विचार काय असतो?
खरं म्हणजे मला ते अतिशय आवडतं. कारण का सांगतो, मामा म्हणतो म्हणजे दुसऱ्या जवळच आहे ना मी, दुसऱ्या कोणी दुसऱ्या कुठल्या तरी नावाने उगाच म्हणण्यापेक्षा मामा म्हणते बरं आहे ना.
जवळचा.
त्यांनी मला म्हणजे त्यांनी माझ्या फार जवळ येतात ते, किंबहुना त्यांनी मला त्यांच्या घरात नेऊन बसवलं आहे. त्यांच्या आईचा भाऊ एक केला त्यांनी मला, त्यामुळे मला का नाही आवडणार ते. आणि ते छान आहे मामा, चांगलं आहे. काय काय रे असं म्हणण्यापेक्षा बरं आहे ना. <laughs>
Thank you so much, तुम्ही वेळात वेळ काढून गप्पा मारल्यात. खूप खूप शुभेच्छा. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.